नमस्कार मित्रांनो, मी prathamesh vengurlekar परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपला आज बाप्पांचा पाचवा दिवस, जे विसर्जनाचा दिवस. आपण आता बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. आता जस्ट आरती झाली नुकती, आरतीची ग्लिम्स बघा तुम्ही. आणि बाहेर सगळ्यात आतमध्ये आपले फॅमिली मेंबर्स म्हणजे मोठे काका जे सुरेश काका ते आता गारणं घालणार आहेत.
पूजा करायची.
पूजेसाठी जमलेले आहेत सगळे.
आपल्या त्यांच्या त्यांच्या व्यवसायात त्यांची प्रगती होऊ दे.
कामा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थांब, तू साईडला ना, मी कसं पकडणार त्याला?
सावकाश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी लवकर या.
काय
अरे पाय पाय आरामात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
ठेवताना हळू हा, सोडू नका.
नाही, कोणी नका सोडू. हाय ग्रीप आहे पकडायला.
आता बाहेर जस्ट पाया बिया पडलो आपण वरांड्यात ठेवून आपल्या बाप्पांना. तुळशीच्या आपल्या मागून जशी काढावी लागते, तर तुम्हाला माहिती असेल ज्यांना कोकणातली परंपरा, तुळशीच्या मागून असं गोल फिरून मूर्ती काढावी लागते. एक प्रदक्षिणा आपल्या मूर्ती असल्यामुळे आपल्या खूप कष्ट घ्यावे लागत आहे मोठी असल्यामुळे.
चला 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 चला. मोरया.
पाठी राहू पप्प्याच्या साईडला फक्त राहू.
चला, टेम्पो आणला. आपले 6 गणपती आहेत. अजित दादाचा, पप्पू दादाचा, भाईडकरांचा, 6 गणपती आहेत. 4 आहेत, 4. काय रे 6 नाही राहत आहेत? हा अच्छा ओके, 4 4 मूर्त आहेत आपल्या. बोलेरो पिकअप आहे, त्यात आरामशीर राहील. लास्ट टाइम कॉलेज होती. मोरया, लवकर या. मोरया,
टेबल टेबल ठेव
पुढे फिरे आता पुढे
थांब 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 दादा थांब, ठेवूया. आरामात चढा देवा.
पाट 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 खय ते पाट घे, पाट
पाठ घे, पुढे घे, घे पुढे. टेबल ना थांबा, बरोबर ठेव. पकड, हा पकडून जाऊ. वर कोण जाता?
जा दोन वर जा. यश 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 जा.
वर करो आणि वर जा.
हयती सरच उभे राव.
हा हे शिरेनच घ्या गणपती.
हे गणपती शिरेनच, गणपती शिरेनच घेऊचो.
असो हे असो नको दो, शिरेनच घे. असो उभो शिरे.
तुम्ही दोघ जण थंय राहा, आम्ही बाकीचे आम्ही उचलतो.
हा ना,
हा शिरेनच जाऊ दे.
हो दोन्ही
ही बाजू अशी घे.
हा थांबा, पाटार फिराय गणपती, पाटारच फिराय, उचलू नको बाप्पा, पाटारच फिरय.
ए हय उचला. ए पाट टेबल का, टेबल का, टेबल का,
टेबल काढणार टेबल. उचल उचल. आरामात आरामात.
धार मार धार.
तुम्ही पाठी जा, पाठी जा. आणि गणपती उचलून गाडी घे.
थांब थांब, ये पाठी घे, पाठी घे, पाठी बस बस बस. हा चल.
मोरया,
ते आंतरे मला माहिती आहे.
मोरया, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे
बाप्पा मोरया. दादा हळू घ्या थोडे. हा
अरे गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, कोण त्या मागे आहेत ना, त्या भांडीकरांचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
वेंगुर्लेकरांच्या महाराजांचं.
हो हो. बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, उंदीर मामा की
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
उंदीर मामा की गणपती बाप्पा
जय. मोरया.
गणपतीचा जय जयकार.
हे ती लाईट ना चालू आहे वरची.
नाही नाही नाही,
हा,
किती लागणार आहे
घरी गेल्यावरती लेट झाला रे तरी, एवढा लवकर काढून पण आपल्याला
ना बघ ना यार.
लवकर पाहिजे होतं, एवढ्यात निघायला पाहिजे होतं घरी जायला.
घरी जायला काळोख होतो खूप.
पाणी दिसत नाही, काय नाही.
हा, आरामात आरामात.
इथं नाही येते.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
5 6 7 8.
गणपतीचा थाट माट.
रामजींच्या राजाचा
विजय असो.
एक्सपर्ट झालाय.
मोरया मोरया मोरया.
आदिवंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिवंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया, आदिवंदू तुझ मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि गरविता मोरया मोरया, गणपती मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती मूर्ती मोरया.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, कंठी लगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तू दुःख करता, तू दुःख हरता, तू दुःख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता.